अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर फाल्गुन शुक्ल पक्षातील पौर्णिमेला आपण हुताशनी पौर्णिमा म्हणतो आणि हुताशनी पौर्णिमे दिवशीच आपण होळी साजरी केली जातो. होळी सण हा खूप म्हणजे कसं सगळे मतभेद मिटून तो रंगाने खेळायचा हा सण आहे. तर ह्या दिवशी या वर्षी काय झालं आहे, हो होळी दिवशीच असं चंद्रग्रहण आलं आहे. त्यामुळे काही काही महिलांना असा प्रश्न पडला आहे की चंद्रग्रहण तर आले, मग आम आम्ही होलिका मातेची पूजा करू का, किंवा आम्ही सत्यनारायण पूजा मांडू, ते पूजा केली तर चालते का, मग चंद्रग्रहण आहे, वेद कधी पाळायचे, हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर काय आहे, चोवीस मार्च या दिवशी होळी आणि ते होळी असल्यामुळं पंचवीस मार्चला हे धुलिवंदन आहे. तर हे चंद्रग्रहण आहे ते पंचवीस मार्च धुलिवंदन आहे, त्या दिवशी ते दिसणार आहे. तर वेद पाळायचे का, तर हे चंद्रग्रहण हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे तुम्ही वेद पाळायची काही गरज नाही, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर पंचवीस मार्च जर तुम्हाला जर काही काहींना कसं विश्वास नसतो, कुठं का दिसना आपण पाळावं असं काही काही मनांचे जणांचे जर विचार असले तर वेद हे पंचवीस मार्च सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी चालू होणार आहेत आणि दुपारी तीन वाजून दोन मिनिटापर्यंत ते संपणार आहेत. त्यामुळे ज्यांना जर खरंच असं पाळायचे जर असेल तर तुम्ही ते पाळू शकता, परंतु शक्यतो नाही पाळले तरी चालेल, कारण का ते भारतात दिसणारच नाही. तर पंचवीस मार्च ह्या धु धुलिवंदन आहे, तर धुलिवंदना काही त्याचाही कुठलाही परिणाम नाही, ते कोणतेही सावट नाही. सत्यनारायण पूजा ही आपल्याला चोवीस मार्च पौर्णिमा आहे ना, होलिका दि होलिकेचं आपण पूजन करून आल्यानंतर तुम्ही करा किंवा त्याच्या अगोदर केली तरी चालेल, कारण सत्यनारायण पूजा ही प्रदोष काळात केलेली चांगली असते. प्रदोष काळ म्हणजे काय, तर सायंकाळी चार ते आठ हा काळ हा प्रदोष काळ असतो. त्यामुळे तुम्ही पौर्णिमा सत्यनारायण पूजा ही ते चार ते आठ ह्या टायमात केलेली नक्कीच चांगली असते. वीस ओलांडली की पद्धत वेगळी वेगळी बदलते, आपल्या जिल्ह्याची, तालुक्याची, गावाची वेगवेगळी पद्धत आपली होलिका दहनाची असते. त्यामुळे तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही ते पूजन त्या दिवशी करा. परंतु केंद्रानुसार काय काय साहित्य न्यायचं हे त्या हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर होलिकाच्या पूजनाला जाताना आपण अकरा लवंगा, सात बत्तासे, पाच विड्याची पाने आणि खोबरे वाटीनं त्या अख्खी गोल अशी घेऊन जायची आणि त्याच्यात अर्धा चमचा हे गायचं तूप बसल एवढं साईडला तुम्ही घेऊन जा. आणि ते घेऊन गेल्यानंतर अगोदर आपण होलिका मातेची पंचोपचारी पूजा ही करून घ्यायची. प नंतर पूजा करून झाल्यानंतर आपल्याला होलिका मातेला अकरा प्रदक्षिणा हे घालायच्यात. आपण जे पाण्याने भरून लोटा घेतो ना, ते पाणी असं फिरून आपल्याला त्या अकरा प्रदक्षिणा घालायच्यात. आणि अकरा प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम होलिकाय नमः हा मंत्र चालू ठेवायचा आहे. तुम्हाला जर कुठलाच मंत्र येत नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र षडाक्षरी म्हणला तरीही चालेल, परंतु तुम्ही ते अकरा प्रदक्षिणा घाला. नंतर प्रदक्षिणा घातल्यानंतर ती खोबरी वाटीना त्याच्यामध्ये तुम्हाला अकरा बत्ताशे, अकरा लवंगा आणि पाच विड्याची पानं, ते पाच विड्याच्या पानावर तो खोबऱ्याचं ते आपण सामान घेतलं ते त्यात टाकायचं आहे. एक चमचा गाईचं तूप त्यात टाकायचं आहे आणि आपली जे काही मनोकामना आहे ते होलिका मातेला सांगायचे. जसं की तुमच्या घरात आर्थिक टंचाई किंवा कोणाला एखादी खूप शारीरिक मानसिक त्रास आहे, कुठलीच कामे तुमचे जे नडलेली कामं आहेत ती माझी पूर्ण हो अशी होलिका मातेला तुम्हाला प्रार्थना करायची की माझी लवकरात लवकर कामं हो असं म्हणायचं आणि ते सर्व वस्तू आपल्याला होलिका दहनात टाकून द्यायच्यात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर दुसरी गोष्ट म्हणजे काय, आपण होलिका मातेला आपल्या जे शरीरातील वाईट दुर्गुण आहेत ते निघून जाऊ, तुमच्या म्हणजे जे दहनात माझ्या शरीरातील वाईट दुर्गुण तुमच्या दहनात ते राख होऊन जाऊ आणि माझ्या जे चांगले चांगले गुण आहेत ते माझ्या शरीरात असं राहू दे असं म्हणायचं. आपले सर्व वाईट दुर्गुण त्या होलिका दहनात आपण तिथे जाळून टाका. कुणासंग मतभेद असतील तर तिथंच मिटवून टाका आणि आपल्या सर्व चांगले गुण येवो हीच ते होलिका मातेला आपल्याला प्रार्थना करायचे. दुसरं म्हणजे काय, असं म्हणतात की आपल्या घरात जर एखादा कसं एखाद्याच्या घरात जास्त पाले असतील किंवा एखाद्याच्या घरात झुरळं झालेत, एखाद्याच्या घरात गोम काही जे इतर छोटे छोटे कीटक असतात ते जर तुम्हाला त्रास देत असतील तर आपल्याला कणकेचं ते छोटे छोटे त्यांचे चित आकाराचे ते बनवायचेत प्राणी आणि ते आपल्याला होलिका दहनात त्यात विसर्जन करतात. असं म्हणतात की असे जे प्राणी ना आपण टाकल्यानंतर त्या दहनात तर ते आपल्या घरी येत नाहीत. त्यामुळं तुम्हाला जर हा उपाय करायचा असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण हा उपाय खूप जुना आहे, पूर्वीपासून चाललेला आहे. त्यामुळे तुम्ही हा पण उपाय नक्कीच करा. तसेच स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.